झी मराठी वाहिनीवर चला हवा येऊ द्याचं नवीन पर्व नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आलं. मात्र चला हवा येऊ द्याच्या नवीन पर्वाच्या पहिल्या एपिसोडला प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. नका रे, मजा नाही येत, काहीतरी नवीन घेऊन या अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या आहेत. तर काहींनी भाऊ कदम, निलेश साबळे आणि सागर कारंडे यांना परत आणा अशा देखील प्रतिक्रिया दिल्या आहेत. या दरम्यान आता अभिनेत्री श्रेया बुगडेने एक भावनिक पोस्ट शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. या पोस्टमध्ये श्रेयाने म्हटलं आहे की चला हवा येऊ द्याचं नवीन पर्व येणार असं कळताच सगळीकडे खूपच उत्सुकतेचं वातावरण निर्माण झालं आहे. चला हवा येऊ द्याचं पहिलं पर्व दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस असं तब्बल दहा वर्ष सुरू होतं. मायबाप प्रेक्षकांनी सुद्धा आमच्यावर जीव ओतून प्रेम दिलं. चला हवा येऊ द्या जेव्हा दोन हजार चौदा साली सुरू झालं तेव्हा हा कार्यक्रम नवीन होता. याआधी मराठी टीव्हीवर असा कोणताही कार्यक्रम आला नव्हता, त्यामुळे सगळेजण चाच पडत होते. प्रेक्षकांनी सुद्धा सुरुवातीला थोडा वेळ घेतला आणि मग भाग दर भाग आम्ही त्यांच्या घरातच नव्हे तर त्यांच्या मनात कायमच घर निर्माण केलं. आम्ही जर चुकलो तेव्हा तुम्ही वेळोवेळी आमचे कान पकडले आणि तरी तशीच शबासकीची थाप देखील दिली होती. तर आता हवा येऊ द्याचं नवीन पर्व नाही तर नवा अध्याय सुरू झाला आहे. यावेळी सुद्धा मेहनत घ्यायची आमची तयारी आहे. आमची तुम्हा प्रेक्षकांना न दुखवता फक्त मनोरंजन करण्याचा हेतू आहे. यावेळी यात नवीन जुने सवंगडे घेऊन आम्ही तुम्हा प्रेक्षकांना हसवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. माझी खात्री आहे की आमच्या सगळ्या पोरांना आणि आम्हाला तेच प्रेम आणि आशीर्वाद द्याल. फक्त यावेळी कार्यक्रम बघताना आपला आवडता कार्यक्रम परत आलाय याच भावनेने बघा. बस या नवीन पर्वाला सुद्धा तुम्ही तेवढंच प्रेम द्याल. देवाचरणी आणि तुमच्या पुढे प्रार्थना, असं श्रेया बुगडेने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर चला हवा येऊ द्याचं नवीन पर्व पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.